नमस्कार मंडळी, छोटा पडदा असो किंवा मोठा पडदा, आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारी अभिनेत्री म्हणजे मुक्ता बर्वे. मुक्ताने स्वतःच्या हिमतीवर मराठी सिनेसृष्टीत स्वतःचं स्थान निर्माण केलं. कित्येक वर्ष ती मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये काम करते. तिचा स्वतःचा असा एक प्रेक्षक वर्ग आहे. नुकतंच मुक्ताचा वाढदिवस झाला. मुक्ता 46 वर्षाची आहे, मात्र ती अजूनही अविवाहित आहे. तिने एका मुलाखतीत तिच्या लग्नाबद्दल भाष्य केलं. आपल्याला लग्न करायचं नाही असं ती कधीही म्हणाली नाही. मुक्ताचं फिल्म करिअर जितकं चांगलं होतं तितकंच ती तिचं आयुष्य भरभरून जगली. तिने चित्रपटातील प्रत्येक भूमिका ताकदीने केली. त्यामुळे तिच्या प्रत्येक भूमिकेचं प्रेक्षकांकडून कौतुक होतंय. मात्र तिने अजून लग्न का केलं नाही, त्यामुळे तिचं लग्न हा प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय ठरतो. तिने एका मुलाखतीत तिच्या लग्नाबद्दल सांगितलं होतं. तिने अजून लग्न का केलं नाही याबद्दल सांगताना मुक्ता म्हणालेली, खरं तर हा एखाद्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे असे प्रश्न कुणीही कुणाला विचारू नयेत. पण मी आता जितकी सुखी आणि समाधानी आहे त्याहून जास्त सुख मिळेन असं वाटलं तरच मी लग्न करेन. मुक्ताच्या आयुष्यात असाही एक काळ होता जेव्हा तिला एक व्यक्ती आवडायचा. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून मराठीतील प्रसिद्ध अभिनेता सतीश राजवाडे आहेत. हे तिनं एका शोमध्ये हसत हसत कबूल केलं होतं. त्या काळच्या आठवणींना उजाळा देत मुक्ता म्हणाली, सतीशच्या व्यक्तिमत्वाने आम्ही अनेक जणी भारावून गेलो होतो. त्याचा वावर, त्याची शैली सगळंच प्रभावी वाटायचं. त्याला बघून आम्ही नाटकांमध्ये अधिक रस घ्यायला लागलो. पण नंतर समजलं की त्याचं लग्न झालं आहे. तेव्हा जरा हिरमोडच झाला. तरीही आमची मैत्री मात्र तितकीच घट्ट राहिली. मुक्ताच्या मुंबई पुणे मुंबई या 3 भागचं दिग्दर्शन सतीश राजवाडे यांनी केलं. याशिवाय एक डाव धोबी पछाड यासारख्या चित्रपटामध्येही त्यांनी एकत्र काम केलं आहे.